नमस्कार मित्रांनो, गुड मॉर्निंग. आज आमच्या ब्लॉगचा सुरुवात होते एकदम मस्त सुंदर अशी सकाळ.
केला सुरू करत
चहा पितात मॅडम मस्तपैकी, एकदम ट्रेडिशनल वेअरमध्ये एकदम छान वाटतात.
असं काय ट्रेडिशनल वेअर काय असं जस्ट घरी आहे.
म्हणजे ट्रेडिशनल म्हणजे जे अशी ह्याच्यामध्ये छान वाटते मला, म्हणजे वेस्टर्नपेक्षा अशा ह्याच्यामध्ये चांगली वाटते. तर आज आपल्या दिवसाची सुरुवात झाली छान सकाळ. आता एकदम गरम होत आहे, खूप खूप गरमी वाढलेली आहे.
कॅमेरा असा पकडली. हां,
त्या गरमीच्या दिवसामध्ये काय आता कंटाळा येतो एकदम. सुट्टी घ्यायची पण त्याची सुट्टी जाते ना वाया. कुठे उन्हातून बाहेर पण पडू शकत नाही, कुठे जास्त फिरू पण शकत नाही.
व्लॉगची सुरुवात आमच्या साहेबांनी केलेली आहे. आणि आहे ना, आज जसं की तो म्हणाला की आमची सुट्टी आहे आणि असा काहीतरी बाहेर जाण्याचा कुठे प्लॅन नाही आहे तसाही, कारण मरणाचं ऊन आहे, त्यात गरमी आहे आणि एवढ्या उन्हामध्ये कोणाला तसं म्हणजे आम्हाला तरी असं जास्त बाहेर फिरायला आवडणार नाही. बघू एखाद्या वेळेस संध्याकाळी कुठे गेलो तर. पण आज घरी छान असा जेवणाचा बेत आहे, सो तो इंटरेस्टिंग आहे. आणि ऑलरेडी टायटल कळलं असेल की आम्ही आता खेकडे बनवणार आहे. मी स्पेसिफिकली, आणि मी फर्स्ट टाईम बनवते. ऑब्वियसली मी यूट्यूबवर थोडा रेसिपी वगैरे बघितल्यात, पण तरीसुद्धा कसे म्हणजे सक्सेसफुल होईल नाही होईल. इकडे जास्त उजेड होतो, त्या साईडला ना पूर्ण असं काळोख कसा वाटतो ना. मस्त छान वाटतंय ना. मी असं हे नवीन मागवलं आहे फ्लिपकार्टवरून, मला स्वतःला आवडलं. आणि या ब्लॉगच्या मध्ये मी एक चॅलेंजसुद्धा घेणार आहे, जे की असणार आहे ते whisper challenge काहीतरी असतं ना, म्हणजे कानामध्ये हेडफोन्स घालून आम्ही एखादं मूवीचं किंवा एखादं सॉन्गचं गाणं, सॉरी सॉन्गचं नाव घेऊ आणि ते गेस करायचं, तसं काहीसं, बट ट्राय. ओके, सो बघूयात पुढे कसा व्लॉग्स कंटिन्यू राहतोय. आता पहिलं मी नाश्ता बनवते आणि अभि मी नाश्त्याला काय बनवणार आहे माहिती आहे?
काय बनवणार?
सांग तू काय बनव. नाश्ता बनवू की डायरेक्ट जेवण?
नाश्ता बनव, जेवण बनव, काही बनव.
पण नाश्त्याला काय बनवू? मी स्पेसिफिकली साधासा जरा मेन्यू असं काय म्हणता येणार नाही, पण नॉर्मल जे चपातीने ऑमलेट बनवायचा विचार करते, चालेल?
मला नाही आवडत चपाती ऑमलेट वगैरे काय.
मग काय हवंय तुला?
हाफ फ्राय
तेच ते चपातीच ना, चपातीसोबत खाशीलच.
चपाती ना अशीच खा, चपाती ना मी सकाळ सकाळ खात.
अरे पण 2 चपाती तरी खाशीलच ना.
नो
ठीक आहे. आमच्याकडे आहे ना एवढं लाईट जायचं प्रमाण वाढलंय, मला कुठेतरी कॅमेरा सेट करावा लागेल. 1-2 मिनटं. अरे बापरे, असली खूप एवढ्या वेळा लाईट जातोय. सोमवार होता तोपर्यंत ठीक आहे, पण मंगळवारी पण सकाळ सकाळच लाईट गेल्या. Don't know की लाईट कधी येईल, कारण का आज जर का मला खेकडे बनवायचे असतील तर मला लाईट लागेल, मिक्सरला वाटण लावावं लागेल आणि आमचा प्लॅन सक्सेसफुल होऊ शकतो जर का लाईट आला तर. सो त्याआधी पहिलं मी काय करते, मी जरा नाश्त्याची सोय करते. म्हणजे जर का लाईट नाही आला तोपर्यंत तर जेवणाला उशीर होणार आहे डॅम शुअर, पण काहीतरी पोटात असेल. आकाश पण आलाय, थोड्या वेळानं साहिल सौरभ पण येतील, पण नाश्त्याला आकाश, मी आणि अवी आम्ही तिघं जण आहोत. मग मी आता चपाती भाजते आणि मस्त ऑमलेट करते.
अवी गेलाय गाडी सर्व्हिसिंगला टाकायला. त्याचा आज नेमकं सुट्टी या दिवशी त्यानं गाडी सर्व्हिसिंग करायचा प्लॅन केलेला आहे आणि त्याच्यामध्ये त्याला कुठचाही काय म्हणतो आपण गाडीच्या मध्ये आणि गाडी आणि माझ्यामध्ये तो गाडीला चूज करेल 100 वेळा 1000 वेळा. आणि त्यामुळे त्यानं आत्ताचा सुट्टीचा वार आम्ही व्लॉगसाठी ठेवला होता, पण त्यानं गाडी सर्व्हिसिंगसाठी गेलेला आहे. त्यामुळे आता तो तर काय व्लॉगमध्ये दिसेल की नाही, नाही दिसेल I don't know, but आता आपण नाश्ता बनवायला सुरुवात करूया. चला, मी पहिल्यांदा आहे ना हा अँगल ट्राय करते. म्हणजे मी या अँगलला कधी ना असं शूट केलंच नाही व्हिडिओ वगैरे कधी. इथे ठेवलं की मी पण छान दिसते. जरा मागचा हा बॅकग्राऊंड जरा तुम्ही इग्नोर करा, कारण का तसंही मी काही सेट केलं नाही आहे. आठवड्यातून एकदा ते दोनदा मी जेवण बनवते घरी. बाकीच्या मोस्ट ऑफ the time आमचं जेवण हे हॉटेलला असतं. सो तसं माझं घरी जेवण बनवायचा काही प्रश्न येत नाही. त्यामुळे आम्ही जेव्हा कधी घरी असतो ना तेव्हा आमच्याकडे पंचपक्वान्न होतात नॉनव्हेजचे, व्हेजचे अजिबात नाही. कारण आम्ही, येस I know, but आम्ही नॉनव्हेज शौकीन आहोत सगळे. आम्ही दोघंसुद्धा आणि आमच्या फ्रेंड सर्कलमध्ये सुद्धा सगळे असे नॉनव्हेज शौकीन आहेत. त्यामुळे आम्ही जेव्हा कधी असे एकत्र येतो तेव्हा most of the time आम्ही बाहेर कुठे न जाता, म्हणजे बाहेरचं जेवण प्रेफर न करता घरी जेवण बनवण्याचा प्रयत्न करतो. आणि कधी गेलोच तर असं एकत्र कुठेतरी जातो. जसं की लास्ट टाईम तुम्ही बघितलं, आम्ही हॉटेल गोकुळ गोपाळला कुठेतरी गेलो होतो, जिथलं जेवण आम्हाला अतिशय जास्त आवडलं होतं. आणि मे बी रात्रीसुद्धा आमचा प्लॅन होतोय की नाही होतोय I don't know. दुपार जेवण तर घरीच आहे, पण रात्री मे बी कुठेतरी जाऊ आम्ही, don't know काय प्लॅन असेल तर. नाहीतर काय बेसिक चायनीज खायला कुठेतरी जाऊ. पण जर का घरचं जेवण छान असं भरपूर क्वांटिटीमध्ये उरलं तर मी तर घरीच जेवेल, कारण का खेकडे सोडून चायनीजला जो जाईल तो मूर्खच असेल, बरोबर ना? चला आता मी चपातीचं पीठ मळायला घेते.
65 65. हा
अरे नाही घेत तिला. अवी इकडे बघ. आता दुपारी जेवणाचा काय पत्ता, किती वाजता संपलं ते खाऊन आणि काय घे.
हे घ्या. चालतं.
दुपारी जेवण किती वाजता काय सांगू शकत नाही. आता वाजले किती?
आता ते 12:30,
12 वाजले. 12 वाजता झाला नाश्ता. 12:30 वाजले, नाही 12 वाजले.
12:30 वाजले आणि आता आम्ही जेवणार आहोत.
12:30 वाजता मी नाश्ता करतोय.
कमीत कमी जेवायला मला 5 तर वाजतीलच.
4 वाजतील, 5 नाही 4 वाजतील जेवणाला.
4:30 ते 5 आराम आहे.
पण आमचा तो रेग्युलर टायमिंग आहे जेवायचा. आम्ही तसे दुपारी 3 3:30 नंतरच जेवतो.
सगळं
आमच्या प्लॅनमध्ये जरासं चेंज आहे. दुपारच्या जेवणाला आम्ही खेकड्याचा प्लॅन केला होता, पण तो पूर्णपणे फ्लॉप झालाय.
सध्या तरी ब्लॉग झालाय
कारण
कारण आमचा मित्र काळा सौरभ
हा
तो
याला थोडा पावडर लावायला गेलाय तो.
तो अजून पण नाही आलाय.
आता तो मेकअप करायला 2 तास घेणार आहे काळा सौरभ.
त्याचा टायमिंग 1 झाला 4 झालाय.
हा नाही, 12 वाजेपर्यंत बोलला होता येतो.
12 बोलला
आता तो चारच त्यानं 7 नाही वाजायले बस.
हो, आणि तो खेकडे घेऊन येणार आहे आणि त्याच्या खेकड्यावर आम्ही डिपेंड आहोत.
नाही तर आम्ही असं
नशीब नशीब झालं, नाश्ता तरी केलेला ऍटलीस्ट.
उशिरा गेलं बरं झालं असं वाटतं मला आता.
मी म्हणाले होते की नाश्ता राहू दे, डायरेक्ट दुपारी जेवूया, नाश्ता करणार नव्हती.
तुम्ही बोललात सकाळी करूया नाश्ता 10 वाजता, पण हे बरं आहे 12 वाजता गेला.
मला जरा फ्रेम मध्ये घेऊ नको, मी काळा दिसतो आले.
हे बघ चांगलं दिसलं बघ.
I am a काला मॅन.
जिंकण्याचा
पण सौरभ, जर का तू हा व्लॉग बघत असशील तर रवी असं म्हणालाय की तू पावडर लावायला 2 तास लावतोयस.
काला सौरभ,
बघ, एक मिनिट तर तुझ्यावर बोललाय ते, पण काय बोललाय ते तू बघ जर का व्लॉग बघितलास तर.
काला सौरभ is my brother.
येणार आहे तो, तो पण या ब्लॉगमध्ये येईल, या ब्लॉगमध्ये किंवा याच्या पुढच्या ब्लॉगमध्ये. पण दुपारी काय आम्ही जेवत नाही आता. आता आम्ही निघालाय, आता आमचा उपवास <laughs> डायरेक्ट संध्याकाळ, सॉरी रात्री, संध्याकाळी पण नाही.
आता आमचा उपास. आता विषय काय, आम्हाला करायला मग कंटाळा येतो जेवण.
आ? हा, आता मी पण जरा असंच विचारलं प्रत्येकाला, तो जेवायचंय काय, जेवायचंय काय, काय जेवायचंय काय.
नाही तर तुम्हाला जेवायचं आहे काय, जेवण बनवू का असं नाही, जेवायचं आहे काय
आता परत काय जेवणार ना, आता 12 वाजले.
Chinese घेऊन ये थोडं 100 वाला
म्हणजे ते विचारण्यामागे जवळजवळ
चायनीजला जाऊया, चायनीज जाऊया.
काय काय थोडं 100 वाला चायनीज आहे ना आपल्याला.
आता कुठे पैसे नाही माहिती ना.
अरे भिकाऱ्या,
रडत बसतो
आता तुम्ही चालू नाही व्हिडिओ.
भिकारी म्हटलं, एक दिवस तरी 100 रुपये तरी चायनीज केलं
अरे एक दिवस झाला आता जाऊ दे, मी बोलेन आता, मी बोलेन.
नाही केलं नाहीस, ठीक आहे. पण जाऊया का आता आपण चायनीज खायला? मग काय करूया?
आपण येतो, आम्ही बाहेर जाऊन खाऊया.
मी बघ कुठे जाऊ शकत नाही उन्हातून, सॉरी.
मग आता मी
ए घरात परत भांडी कशाला लागतात रे मला?
हा घास
अरे आपण पिशवीतच खाऊया त्या.
भांडी हा घासल,
आकाश, हे सगळं मी ब्लॉग मध्ये टाकणार आहे. हा जो बोलतोय ना भांडी आकाश घासले वगैरे सगळं टाकणार ब्लॉग मध्ये.
हा भांडी घासतो तो बैल दुसरा, तो काय कामाचा नाही राहणार.
ठीक आहे, भांडी मी घासन पण पैसे मी नाही काढणार चायनीजचे.
हा नको, भांडी मी घासेन, पैसे सगळ्यांनी काढा. मला भांडी घासायला परवडतील, मी पत्रावळ्या पण देईल तुम्हाला.
पण पैसे नाही काढणार.
ए काय करूया अभि, त्याच्यावर ना स्विगीवर ऑफर असतात.
कोणावर
पण असं बाहेर मागूया चटपट.
स्विगीवर मागवूया.
स्विगीवर माग जरा.
नाही आला.
ठीक आहे.
व्हिडिओ सुरू केलाय ना, बघ मी वाटते व्यवस्थित.
हां, येस.
हा
हा चल गाणं लाव
हा, मध्ये आम्ही सांगायचंय तुला ऐकायला येतं मी काय बोलली?
ना. हा येते येते.
आता गाणं बंद केलंस काय?
हा
हा ठीक आहे. आम्ही whisper challenge खेळतो. याच्यामध्ये अवीच्या कानामध्ये हेडफोन्स आहेत आणि मी इकडे गाणं प्ले करेल आणि एखाद्या बॉलिवूड मूवीचं नाव घेईल जे त्याला ओळखायचंय. मी असं बोलेल तर तो ओळखेल. पण आधी मला बघू दे किती गाणी येतात.
म्हणजे
म्हणजे मी नाव घेईन, तुला आवाज येणार नाही ना माझ्या काय म्हणतात त्याला, असं तोंडाच्या काय म्हणतात त्याला, लिपसिंग.
अच्छा अच्छा, हा हा, सर लिपसिंग.
लिपसिंगवर तुला ओळखायचंय, पण तुला नक्की आवाज येणार नाही ना.
हा मला आवाज नाही येत.
ऐकायला येतंय ना? म्हणजे तुला हेडफोन सुरू आहे की? हेडफोन सुरू कर, गाणं सुरू कर, नाही तुला ऐकायला येईल, तू जिंकशील. याच्या काय एवढं काय. हा ठीक आहे, धर, दे दे पूर्ण व्हॉल्यूम अप कर एकदम, तुला काय ऐकायला नाही आलं पाहिजे.
ए पागल, कमी कर.
<laughs> ह्याच्यानं काय तुला ऐकायला येतं मी काय बोलते ते? तुला ऐकायला येतंय? येतंय.
अरे नाही येत, त्याला सांग आवाज किती यायचा.
बेकार आवाज आहे, मस्त आवाज आहे.
हा भरपूर आवाज आहे.
हो.
ठीक आहे, मी पिक्चरचं नाव घेते, पिक्चरचं नाव घेते,
अरे काय बोलतो मला काय माहिती.
हां हां
एका पिक्चरचं नाव घेते बॉलिवूड मूवीचं, त्याचं नाव तुला गेस करायचंय,
हा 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 सांग काय ते.
मग तुला ऐकायला येतंय?
हा एवढं समजू शकतो तोंडाने बोललेलं.
हा ठीक आहे, घे.
हां.
मेरे ब्रदर की दुल्हन.
प्रेम रतन धन पायो.
<laughs> मेरे ब्रदर की दुल्हन.
अरे जरा हळू बोल.
मेरे ब्रदर की दुल्हन.
मैंने प्यार क्यों किया?
मेरे ब्रदर की दुल्हन. मेरे ब्रदर की दुल्हन.
मेरे ब्रदर की दुल्हन.
तुला ऐकायला येतंय?
आई शपथ, मी लिपसिंग. अरे यार,
त्याला ऐकायला येतंय.
एवढं कॉमन सेन्स आहे मला, समजतं लिपसिंग समोर जातं, कारण मी ते विराट कोहलीचे रील बघतो ना, त्याच बघतो.
नक्की? आपण तुला तीनच चान्स मिळणार. तुला तीन चान्स मिळणार फक्त. आता दुसरा मूवी घेते हा. दुसऱ्या मूवीचं नाव घेते.
जास्त आवाज करू मग कान त्रास होईल.
नाही, हा नाही घेते दुसऱ्या मूवीचं. सोनू के टीटू की स्वीटी. सोनू के टीटू की स्वीटी.
Student of the year.
Sonu के टीटू की स्वीटी. सोनू के टीटू की स्वीटी.
मैंने प्यार क्यों किया?
सोनू के टीटू की स्वीटी.
सोनू के प्यार, सोनू की जीटी के स्वीटी.
याला ऐकायला येतंय. तुला ऐकायला येतंय.
ए थांब 2 मिनिट, थांब 2 मिनिट, 2 मिनिट.
सेम आवाज करा तुम्ही, लावा.
थांब, तसं नव्हे, माझा आवाज येतो काय येते फॅनमुळे असं म्हणते.
ए जर कानात घालून बघ, समजेल बघ.
हा नाही, आता थांब, दोन अजून तीन फक्त मूवी घेते.
ये जरा इयरफोन घालून बघ ये. नाही आहे गाणं नेक्स्ट लाव, हे फालतू गाणं नको मला, मजा नाही येत ना.
लांब येऊ नकोस आकाश, लांब.
सेट करतो कॅमेरा.
हे नको, डीजे वाला लाव.
हा, हे राहू दे, हे राहू दे.
हा
हा, तुला ऐकायला येत नाही ना काय?
एवढा फुल कर, कान खराब होते.
नाही, आवाज कमी केला. हा ठीक आहे, म्हणजे तुला ऐकायला येते माझा आवाज.
काय
मूवीचं नाव घेते पुढच्या.
काय?
पुढच्या मूवीचं नाव घेते, तिसऱ्या मूवीचं.
हा बोल ना.
हां आकाश, कठीण सांग एखादा. फिर हेरा फेरी. फिर हेरा फेरी.
Fair and lovely.
फिर हेरा फेरी.
फिर हेरा फेरी.
शिट यार, तुला ऐकायला येतंय.
सोपा सोपा होता.
तुला ऐकायला येतंय गॅरंटेड.
आता तू सांग पिक्चर.
थांब, नाही लाव, थांब, घे घे, बोल आता. काय ऐकता ऐकायला येतं?
सगळं ऐकायला येतंय लाक्या,
ए थांब थांब, नीट लाव, थांब. तुला ना कुठलं लावलं कुठं बघूया, तुला समजेल. राईटचं इकडं थांब, आता तुला दाखवतो, मला ऐका येतं ना. थांब थांब थांब, दाखवतो, थांब दाखवतो ना.
सगळं ऐकायला येतंय.
आता ऐकायला किती येतं ते मला सांग. येतंय?
तू बोल बघू काय ते.
आज 60% 60% व्हॉल्यूम आहे फक्त. जाशील कामातून.
आई शपथ. चौथा
गाणं तर प्ले कर.
प्लेच आहे.
मग बंद का झालं? हा आता झालं.
चौथा. ओके. हम आपके है कौन. हम आपके है कौन.
हम आपके है कौन.
तुमची लँग्वेज समजतंय का? हम आपके है कोण लगेच समजतो, कोणी सांगेल.
असं कसं होतं?
मला लिपसिंग समजतं कुठल्या पण माणसाचं.
अरे
ठीक आहे, आता तू घे चल. मी मला ते हे लावायला, तू मूवी घे चल.
तू इश्क तो मैं बाहों में हूँ. काय सॉन्ग सांगू? पिक्चर नाव सांगतो. फाईव्ह. काय सांगू? प्रेम रतन धन पायो.
प्यार क्यों किया, प्रेम रतन धन पायो.
मग असं तर लिपसिंग करावी लागते.
लिपसिंग वर आहे, लिपसिंग वर.
मग तेच सांगतोय ना.
हा, नेक्स्ट नेक्स्ट, तिकडे सांग. Hate story. Bhaskar. तू बोलतोस मोठ्या ना, मग बोल, त्यांना ऐकायला येणार नाही.
बाजीगर.
असं तू मागापासून बोलत नव्हतास.
बाजीगर. बाजीगर.
तू म्युझिक स्टॉप कर.
अगं बोलतो तो मगाशी.
कर. तू मागापासून तू पिक्चर, मग आता मला ऐकायला यायला लागलं कसं काय?
बोलतो तो. मी नव्हतो बोलत मगाशी.
मग इथं कसं कळणार तू कुठचा मूवी बोलतोयस ते?
बाजीगर बोल आता.
परत घे. म्युझिक नाही, सुरू कर म्युझिक. बंद केलेस.
चालूच आहे.
हा, पहिले इथे नाव सांग मोठ्याने.
Lucky Bhaskar. Lucky Bhaskar.
त्यांना ऐकायला गेलं?
Lucky Bhaskar. Lucky Bhaskar.
Ring master,
Lucky Bhaskar.
Baazigar,
Lucky Bhaskar. Lucky Bhaskar. Lucky Bhaskar. Lucky Bhaskar. Lucky Bhaskar.
Bollywood आहे, बॉलिवूड घ्यायचंय,
बॉलिवूडच आहे.
बॉलिवूड घ्यायचंय.
लकी भास्कर. लकी भास्कर.
आ,
अरे तुला ऐकायला कसे ना काय? लिपसिंग घे. लकी भास्कर.
लकी भास्कर,
हा. धमाल.
धमाल.
त्याला इझी वन पिक करते आणि मग बोलते.
<laughs> टफ घे ना, जे बोलायला कठीण असतील ते टफ घे, टफ.
काय घेऊ?
मला बॉलिवूड पिक्चर एवढं काय माहीत नाही तरी पण सरफरोश.
तिकडे सांगितलं.
सरफरोश.
सरफरोश.
ऐकाय जाते तुला कॉमन सेन्स.
ऐकायला जात नव्हतं, आयुष्याबद्दल बरं वाटलं.
ठीक आहे, चल बस फाईन. चार झाले तुझे, माझे चार. Fine, okay bro.
असंच आम्ही जस्ट ह्या ब्लॉगमध्ये कंटिन्यू करणार आहोत, वेगळं काय नाही घेतलंय.
Just time लाईफसाठी.
आता दुपारी काय करायचं हा प्लॅन करायचा म्हणून हा चॅलेंज घेतलं. मे बी आता आम्ही जरा झोपतो, कारण संध्याकाळी मस्त सगळे फिरायला जाऊ, जेवण करू. हा ब्लॉग किती एकदम छोटा झाला असेल बहुतेक, बट ठीक आहे, चला भेटूया आपण पुढच्या ब्लॉगमध्ये. Till then bye bye and take care.
तोपर्यंत bye bye, take care.